पडावा मोह पडावा धावरे पावरे धाव पावरे जगता धारा. आहा असुराने हा प्रलय मांडला, असुराने हा असुराने हा असुराने हा प्रलय मांडला, धाव पावरे जगता धारा.
जे काय घडलंय ते मी पाहिलंय, पण मनाच्या ठिकाणी संशय वावरू लागलाय. तुला मला प्रश्न विचारायचा आहे.
संशय? मला प्रश्न?
मला सांग, एका निष्ठतेने याच्या समवेत तू प्रेम करतोय, एवढा समय का तुझे पाय येण्यासाठी या राजकर्त्यांना प्रयत्न केले, मग मला सांग, लग्न कुणा समवेत करणार आहेस तू?
हो. नारद मुनी, योग्य प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही सिद्ध झालात, कारण मी प्रेम केलं होतं याच्या समवेत, पण मी पूर्वस्थितीत यायला हवे म्हणून अतोनात प्रयत्न राजकर्त्यांनी केले आणि असं असताना मी लग्न कुणासमोर करणार, कुणा समवेत करणार, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनी आहे.
हा हा
या प्रश्नाचं उत्तर नारद मुनी मी दिलं असतं, पण या प्रश्नाचं उत्तर इथं मी देणार नाही, कारण मी पूर्वस्थितीत आले आणि माझे बाबा जिवंत आहे त्या सर्वस्वाला कारणीभूत राजे तुम्ही, त्यामुळे राजे या प्रश्नाचं उत्तर, याचा निर्णय तुम्ही जो काही द्याल तो आम्हाला मान्य असेल.
हा का?
प्रश्न तुला पण निर्णय माझ्याकडं, मी सांगेन ते तू मान्य करणार.
हा, हो मान्य करेल.
मग ऐक, एवढे प्रयत्न मी उगाच केले नाहीयेत. मी सांगेन तसं जर तू लग्न करणार तर तुला लग्न करावं लागेल तर माझ्याशी नसून याच्याशी.
राजे, असा निर्णय आपला
राधे, हा मी निर्णय का दिला?
का बरं?
राधे, मी तुम्हाला जाब विचारला, तुम्ही शासनही केलात, पण राधे तुम्ही शासन केला ते फार फार कठोर केलात. आणि शासन करण्याची वेळ तुमच्यावर का आली याचं कारण सांगतोय.
बोला ना.
तुम्ही तर नव्हे तर जगातील प्रत्येक आईबापानं हे ध्यानी ठेवावं, आपली मुलं ज्यावेळी लहान असतात त्यावेळी आपण त्यांचे लाड करतो. लाड करू नका असा त्याचा अर्थ नाही, अवश्य लाड करा, पण ती मुलं त्या लाडानं शेपारून जातील एवढे लाड करू नका.
वा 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 वा.
किंवा आपली मुलं जर कुठेतरी चुकली तर ती चुकली याची जाणीव करून द्या.
मार्ग दाखवा,
मुलांची लहानपणी बाजू घेत जाऊ नका, नाही तर एखाद्या चुकीची बाजू घेतली तर त्यांना वाटत असतं की आपण करतोय ते चुकीचं.
दाखवा मार्ग. टाळ्या वाजवून स्वागत करा.
राधे, या मुलांचं काय चुकलं ते सांगतोय. सांगा. प्रत्येक आई बापांना ज्यावेळी आपली मुलं कुठेतरी बाहेर जातात त्यावेळी मुलांवर बारकाईनं लक्ष ठेवा. ती बाहेर गेल्यानंतर काय करतात हा जर लक्ष ठेवला तर अशा घटना घडत नसतात. या दोघांनी एकमेकावर प्रेम केलं, ते प्रेम मी चुकीचं म्हणणार नाहीये.
हा. मग
प्रेम कुणीही कुणावर करावं, पण यांचं काय चुकलं?
बोला.
जे यांचं प्रेम होतं त्या प्रेमाची जाणीव जर तुमच्या मुलीनं तुम्हाला अगोदर केली असती तर तुम्ही माझ्याशी लग्न ठरवलं नसतात.
बरोबर.
आणि म्हणून मुलांनाही मला हे सांगायचंय की ज्यावेळी आपण लहान असतो त्यावेळी आपल्या आईबाप आपल्याला हवं ते देतात. काही काही आईबापांची अशी अवस्था असते, एक वेळ तर भोजन मिळणं मुश्किल, पण जर आपल्या मुलाने हट्ट धरला तर एक वेळ स्वतः उपवासी राहतात आणि आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करतात. एवढे जे आईबाप लहानपणी आपल्यासाठी करत असतात ते नक्कीच आईबाप मुलांचं लग्नही लावून देऊ शकतात. लग्न आपण करावं निर्णय एवढ्यापर्यंत आपण कधीही मोठे होऊ नका. समजा नकळत प्रेम घडलं तर त्याची जाणीव आपल्या आई बापांना द्या. राधे, ती जर जाणीव झाली नसती तर तुम्ही माझ्याशी लग्न ठरवलं नसता.
खरंच आहे.
आता अशा प्रसंगातून वाचवल्यामुळं मी जे सांगेन ते ही मान्य करणारी होती.
हा.
असंही असताना हिनं याच्याशी लग्न करावं हे का सांगितलं?
बोला.
राधे, मला स्त्रीचं महत्व कळतंय हो. स्त्री चारित्र्य या जगात फार मोठं आहे. स्त्री चारित्र्य जर एकदा तडा गेला तर तो कधीही साधता येत नाहीये. यांचं प्रेम एकनिष्ठ आहे आणि त्या प्रेमाला तडा जाऊ नये, एका स्त्री जातीला कलंक लागू नये. म्हणूनच माझा हा निर्णय आहे की जर मी सांगेन त्याप्रमाणे तुला वागायचं असेल तर राजकुमारी तुला लग्न हे याच्याशीच करावं लागेल.
राजे, योग्य निर्णय देण्यासाठी तुम्ही सिद्ध झाला. या तुमच्या निर्णयानं माझी चूक मला कळाली, कारण तुम्ही सांगू शकले असता की माझ्या समवेत लग्न कर, स्वतःच्या मनाची मनधरणी करून तुमच्या समवेत लग्न सुद्धा केलं असतं. पण झालं असतं काय, शरीर इथं पण मन तिथं गेलं असतं. म्हणजे स्त्री मनाचा विचार तुम्ही केला. एवढंच नाही, एक स्त्री एकाच पुरुषावर प्रेम करू शकते, एकाच पुरुषाचं पाणी ग्रहण करू शकते. या तत्वानुसार आज तुम्ही निर्णय दिलात आणि राजतत्वाचा आदर्श घातलात. मग राजे, तुम्ही आमच्यासाठी फक्त राजे नाही, तर तुम्ही आमच्यासाठी एक लोकप्रिय राजे आहात.
मिळाला उत्तर. चला देवर्षी द्या त्यांचा हाती हात.
थांबा थांबा थांबा. काय यजमानांकडे बघा.
हा काय झालं?
यजमान पुढे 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 काय झाला म्हणजे तिला झाला विचारला.
चला त्या दोघांच्या हाती हात द्या.
शुभमंगला.
समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजूनी येती स्वर, हो अजूनी येती स्वर. विश्वचे माझे घर अवघे, विश्वचे माझे घर अवघे, विश्वचे माझे.